स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज नाचणीची भाकरी बनवूया. हे बघा, हे असं बाजारात नाचणी पीठ म्हणून विकत मिळतं. समजा नाचणी आणून तुम्ही दळून घेतलात किंवा घरघंटीवर दळलात, चक्कीवर दळून आणलात तरी चालेल, पण असं नाचणीचं पीठ म्हणून कुठेही विकत मिळतं. ते पीठ घेतलं आहे मी. आपल्याला जेवढं पाहिजे ना, एक दोन भाकरी किती भाजायच्या आहेत तेवढं पीठ घ्यायचं. चाळून घेते. हे बघा, पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी घालून घेते पिठात. गरम पाण्याने असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं, भाकरी नरम होते. असं चांगलं ना रगडवून रगडवून मळून घ्यायचं. हे बघा, असं मळून घ्यायचं. जास्त सैल मळायचं नाही, जास्त घट्ट मळायचं नाही. आता ह्याचे दोन भाकऱ्या भाजणार आहे मी. साधारण एवढा गोळा घ्यायचा. एका बाजूला तवा गरम करत ठेवला आहे. हे नाचणीचंच पीठ घेतलं आहे लावायला. असं वरून पण थोडं ते पीठ लावायचं, म्हणजे असं फिरून फिरून असं थापायला येईल. अशी चांगली पातळ थापून घ्यायची. बघा, कडा फुटल्या नाही. मळून असं रगडून रगडून मळून घेतलं ना तर कडा अजिबात फुटत नाही. हे बघा, आणि चांगली पातळ पण झाली आहे बघा अशी. आता हे हातावर घ्यायचं, असं जरा पीठ झाडून घ्यायचं, दाखवते. हे बघा एकदम व्यवस्थित अशी एकही कडा फुटली गेली नाही. हा आता तवा ठेवला आहे, ही भाकरी थापून घेतली आहे बघा. अशी मी हातावर घेते, खालचं पीठ सगळं असं झाडून घ्यायचं आणि अशी तव्यावर टाकायची. हे बघा तव्यावर घातली आहे. आता पाणी लावून घ्यायचं, असं पूर्ण सगळ्या बाजूने ना पाणी लावून घ्यायचं. हे बघा असं हाताने. आता हे थोडं असं सुकायला पाहिजे पाणी. हे आता बघा असं व्यवस्थित सुकलं आहे ना. आता पलटून घालूया. आता ही चांगली ह्या बाजूने खालच्या बाजूने शेकायला पाहिजे. आता ही ह्या बाजूने शेकलेली आहे. हे बघा अशी आता पलटी मारूया. मला एक कमेंट पण आली होती की नाचणीची भाकरी दाखवा म्हणून, तर मी आता दाखवलेली आहे. हे बघा अशी चांगली टम्म फुगली बघा. ही आता नाचणीची भाकरी तयार आहे. हे बघा.